नागपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली. रेल्वे रुळावर विद्यार्थ्यांना घेऊन निघालेली बस अडकली. या बसमध्ये चाळीस विद्यार्थी होते. नागपूर छिंदवाडा रेल्वे मार्गावरील खापरखेडा रेल्वे क्रॉसिंगवर ही धक्कादायक घटना घडली आहे. एक स्कूल बस चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अचानक रेल्वे फाटक बंद झाले. दरम्यान विद्यार्थ्यांनी आरडाओरड केल्याने लोको पायलटने समयसूचकता दाखवल्याने वेळीच रेल्वे थांबवली आणि विद्यार्थी थोडक्यात बचावले आहेत. घटनेबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी दुपारी ही बस चाळीस मुलं घेऊन खापरखेडाच्या दिशेने जात होती. रेल्वे क्रॉसिंग ओलांडताना अचानक फाटक बंद झाले, त्यामुळे बस रुळावरच अडकली. बससोबतच एक कारही अडकली. यावेळी छिंदवाडा नागपूर रेल्वे वेगात येत होती. समोर येत असलेली रेल्वे पाहून सर्वजण घाबरले. सगळ्यांनी बचावासाठी आरडाओरड केली. एक सुज्ञ नागरिकाने प्रसंगावधान दाखवत लाल रंगाचे कापड रेल्वे रुळावर ठेवले. ते रेल्वे चालकाला दिसले. त्याने तातडीने ब्रेक दाबले आणि गाडी थांबली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान त्यानंतर कर्मचाऱ्यानं एका बाजूचे फाटक उघडले व रुळावर अडकलेल्या स्कूल बसला आणि कारला बाहेर काढण्यात आले.